जय श्रीराम. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम माम उद्धर. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. महारुद्रजे मारुती रामदास, कली माजिते जाहले रामदास. जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. जय श्रीराम. सगळ्यांना माझा नमस्कार. आपण मानस-प्रबोध अर्थात रामदास स्वामींनी रचलेल्या मनाच्या श्लोकांवर निरूपण सेवा करत आहोत. त्यांच्या कृपेने ती घडत आहे आणि आपण एक एक श्लोक बघतोय, त्याचा अभ्यास करतोय. समर्थांना आपल्याला काय सांगायचं आहे ते आपण पाहतोय. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये समर्थांना भक्तिमार्ग रुजवायचा आहे. समर्थांना आपल्या मनामध्ये परमेश्वराविषयी किंवा रामाविषयी जी श्रद्धा असायला हवी आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये, ती त्यांना दृढ करायची. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या मनात श्रद्धा आहे, पण समर्थांना ती दृढ करायची. आपला अतिशय विश्वास पाहिजे परमेश्वरावर. भगवंतावर विश्वास बसण्यासाठी आपल्याला समर्थ निरनिराळ्या पद्धतीने प्रत्येक श्लोकामध्ये काही गोष्टी सांगतायत आणि त्याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. या श्लोकामध्ये काय सांगितलंय समर्थांनी ते आपण पाहूया.
काय सांगतात समर्थ? दिनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी, जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. काय सांगतायत समर्थ पहिल्या चरणामध्ये की दिनानाथ हा राम कोदंडधारी. दिनानाथ म्हणजे जो दीन दुःखी दुबळ्या लोकांचा, अनाथांचा जो स्वामी आहे, नाथ आहे, रक्षण करणारा आहे, त्याला समर्थाने दीनानाथ असं म्हटलेलं आहे. कोण आहे हा दीनानाथ? तर दीनानाथ हा राम कोदंडधारी, म्हणजे प्रभू रामचंद्रांना समर्थांनी दीनानाथ म्हणजे दीनांचा नाथ असं म्हटलेलं आहे. आणि पुढे रामचंद्रांसाठी कुठलं विशेषण वापरलेलं आहे तर कोदंडधारी. कोदंड म्हणजे धनुष्य, म्हणजे ज्यांनी हातामध्ये धनुष्य आणि बाण धारण केलेला आहे असे ते धनुर्धारी प्रभू श्रीराम. पुढच्या चरणामध्ये समर्थ माऊली म्हणते की पुढे देखता काळ पोटी थरारी. काळ म्हणजे मृत्यू, यम. तिसऱ्या चरणामध्ये समर्थ सांगतात जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी. वाक्य म्हणजे वचन, सूत्र. नुपेक्षी कदा राम दासाभिमानी, दास म्हणजे भक्त. आणि जना वाक्य नेमस्त सत्यमानी म्हणजे काय तर नेमस्त म्हणजे स्पष्ट, निश्चित. आपण ह्याचा सरळ अर्थ बघूया. समर्थ माऊली म्हणते की हे मना, हे जे प्रभू रामचंद्र आहेत हे कोण आहेत तर अनाथांचे नाथ आहेत. म्हणजे दीनानाथ हा राम कोदंडधारी, त्यांनी हातामध्ये कोदंड म्हणजे धनुष्य धरलेलं आहे. अशा प्रत्यक्ष भगवंताला पाहताच, प्रभू रामचंद्रांना पाहताच पुढे देखता काळ पोटी थरारी म्हणजे काय की अशा प्रभू रामचंद्रांना पाहताच काळ म्हणजे मृत्यू किंवा यम यांना कापरं भरतं, भीती वाटते त्यांना. म्हणून हे मना, मी जे पुढे तुला सांगतोय ते वचन किंवा ते सूत्र तू निश्चित आणि स्पष्ट मान की प्रभू रामचंद्र म्हणजे भगवंत परमात्मा त्याच्या दासाविषयी म्हणजेच त्याच्या भक्ताविषयी अतिशय अभिमान बाळगून असतो आणि तो त्याची कधीही उपेक्षा करत नाही. नुपेक्षी कदा राम दासाभिमानी हे चौथ्या चरणामध्ये समर्थ सांगतात.
या अठ्ठावीसाव्या श्लोकापासून, म्हणजे आत्ता जो आपण निरूपणासाठी श्लोक घेतलाय तो अठ्ठावीसावा आहे, अठ्ठावीसाव्या श्लोकापासून ते सदतीसाव्या श्लोकापर्यंत समर्थांनी प्रत्येक ठिकाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी असं चौथ्या चरणामध्ये म्हणून तो श्लोक पूर्ण केलेला आहे. म्हणजे प्रत्येक श्लोकात सदतीसाव्या श्लोकापर्यंत समर्थांना आपल्याला हे पटवून द्यायचं आहे, जे की त्यांनी पटवून दिलेलं आहे की राम हा त्याच्या भक्तांचा सांभाळ करतो, तो त्याच्या दासाविषयी अभिमान बाळगतो आणि तो त्याच्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही, प्रतिपाळ करतो, सांभाळ करतो. म्हणजे समर्थ भक्ताच्या मनामध्ये ही भावना उत्पन्न करतायत की उद्या तुमच्याकडे जगाने पाठ फिरवली तरी सुद्धा मनामध्ये ही खूणगाठ पक्की बांधा की आपला देव, आपला भगवंत, आपला परमात्मा, आपले प्रभू रामचंद्र हे सदैव आपल्या पाठीशी आहेत. आपण जर त्यांची मनापासून भक्ती करत असू तर भगवंत हा भक्ताला सांभाळणारा आहे, प्रतिपाळ करणारा आहे, तो त्याची कधीही उपेक्षा करत नाही. हे आपल्याला समर्थांना सांगायचे, आपल्या मनामध्ये ती भावना किंवा श्रद्धा दृढ करायची समर्थांना. म्हणून या श्लोकामध्ये समर्थ सांगतात की हे मना, प्रभू रामचंद्र हे कोदंडधारी म्हणजे धनुष्य धारण केलेले असून ते अनाथांचे, दीन दुबळ्या लोकांचे, भक्तांचे नाथ आहेत, स्वामी आहेत. म्हणून त्यांनी असं म्हटलंय ना की दीनानाथ हा राम कोदंडधारी. आता जेव्हा समर्थ रामचंद्रांना कोदंडधारी असं संबोधून सांगतायत की ते भक्तांचा प्रतिपाळ करणारे किंवा रक्षण करणारे आहेत, आणि म्हणून त्यांनी कोदंडधारी हे संबोधन वापरलेलं आहे, म्हणजे हातामध्ये शस्त्र धरलेलं आहे. आता अगदी आपण त्याचा अर्थ बघितला किंवा अगदी साधं बघितलं तर उद्या जर आपल्याला जाऊन कोणाचं रक्षण करायचं असेल तर आपल्या हाती शस्त्र असणं आवश्यक आहे. आज आपल्या सर्व देवता आपण जर बारकाईने अभ्यास करून बघितल्या तर आपल्या प्रत्येक देवतेच्या हातामध्ये शस्त्र आहे. म्हणजे अगदी गणपतीपासून जरी सुरुवात केली तरी त्याच्या हातामध्ये पाश आणि अंकुश आहे. शंकराच्या हातामध्ये त्रिशूळ आहे, दत्त महाराजांच्या हातामध्ये त्रिशूळ आहे, विष्णूंच्या हातामध्ये सुदर्शन चक्र आहे. तुम्ही देवी भगवतीला जर समोर तिचं स्मरण केलं तर तिच्या हातामध्ये ढाल आहे, तलवार आहे, तिच्या हातामध्ये गदा आहे, खड्ग आहे, चक्र आहे, सगळी आयुधं तिने धारण केलेली आहेत. प्रभू रामचंद्रांना स्मरण केलं तर त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. कृष्णाला स्मरण केलं तर त्याच्या हातामध्ये चक्र आहे. परशुरामांना स्मरण केलं तर त्यांच्या हातामध्ये परशु आहे. आपली कुठलीही देवता निशस्त्र नाहीये, प्रत्येक देवतेच्या हातामध्ये शस्त्र आहे.
याचा प्रतिकात्मक किंवा सूक्ष्म अर्थ काय आहे की त्यावेळेला जे असुर होते किंवा ज्या राक्षसी प्रवृत्ती होत्या त्यांचं निर्दालन करण्यासाठी आणि सुष्टांचं रक्षण करण्यासाठी भगवंतांनी अवतार धारण केलेले आहेत. बघा, मारुतीरायांच्या हातामध्ये सुद्धा गदा आहे. प्रत्येक देवता बघा, तिच्या हातामध्ये शस्त्र आहे. म्हणजे त्यांना सांगायचंय काय की आम्ही तुमच्या रक्षणासाठी आहोत, तुम्ही घाबरू नका. आणि ह्या प्रत्येक देवतेचं जर चरित्र आपण वाचलं किंवा अभ्यासलं तर सगळ्या देवतांनी राक्षसांचा, असुरी प्रवृत्तीचा नाश केलेला आहे, त्यांचं निर्दालन केलेलं आहे. कारण जर असुरी प्रवृत्ती मुळापासून नष्ट करायची असेल तर हाती शस्त्र धारण केल्याशिवाय तरुणोपाय नाही. हेच आपल्याला प्रत्येक देवता सांगतीये. आणि म्हणून ह्या श्लोकामध्ये जिथे समर्थांना सांगायचंय की भगवंत हा रक्षण करणारा आहे, तर त्यावेळेला प्रभू रामचंद्रांना त्यांनी कोदंडधारी अशी उपमा दिलेली आहे की बघा रामाच्या हातामध्ये काय आहे, धनुष्यबाण आहे. हे समर्थांना इथे सांगायचं. भगवद्गीतेमध्ये सुद्धा रामाला विभूती असं संबोधलेलं आहे. म्हणजे राम हा शस्त्रभृताम महम असं म्हटलेलं आहे. म्हणजे ज्यावेळी दैत्य किंवा असुर उन्मत्त झाले तेव्हा विष्णूंनी प्रभू रामचंद्रांच्या रूपामध्ये अवतार घेतलेला आहे आणि लक्ष्मी देवींनी सीतामाईंच्या रूपामध्ये अवतार घेतलेला आहे. आणि प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या संपूर्ण अवतार कार्यामध्ये दुष्ट प्रवृत्तींचा, असुरी शक्तींचा, राक्षसांचा वध केलेला आहे, दैत्यांचा नाश केलेला आहे, ऋषीमुनींचं रक्षण केलेलं आहे, भक्तजनांना अभय दिलेलं आहे, त्यांचा प्रतिपाळ केलेला आहे. आणि म्हणून प्रभू रामचंद्रांसमोर म्हणजे कोदंडधारी अशा प्रभूंसमोर अगदी प्रत्यक्ष काळ किंवा मृत्यू किंवा यम जरी आला तरी त्याला भयाने कापरं भरतं. आणि हे सूत्र सांगताना समर्थ माऊली म्हणते की दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. समर्थांनी मागच्या श्लोकामध्ये सुद्धा हे प्रतिपादन केलं की भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मनाधीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. त्यांना पुन्हा तेच सांगायचं. आपण हे मागेही बघितलं की समर्थ एका श्लोकामध्ये जेव्हा एखादी गोष्ट सांगतात तेव्हा तेच सूत्र पुढच्या श्लोकामध्ये ते अजून स्पष्ट अधोरेखित करतात. म्हणजे मागच्या श्लोकामध्ये त्यांनी काय सांगितलं आपल्याला भक्तांना की प्रभू रामचंद्रांसारखा स्वामी तुमचा पाठीराखा असताना, तुमचं रक्षण करत असताना तुम्ही एवढे का घाबरता?
तर धरी रे मना धीर धाकासी सांडी, म्हणजे हे मना तू धीर धर, धाक किंवा भीती किंवा जी धास्ती तुला वाटते ती तू सोडून दे. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, म्हणजे तुझ्या डोक्यावर कोणाचा वरद हस्त आहे तर प्रभू रामचंद्रांचा आहे. तर नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी, दंडधारी म्हणजे यम, म्हणजे प्रत्यक्ष यम जरी तुझ्यावर रागवला कोपला तरीही प्रभू रामचंद्र भक्तांचा सांभाळ करतात, त्यांची उपेक्षा करत नाहीत. आणि हे सूत्र सांगताना या श्लोकामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या चरणामध्ये समर्थ सांगतात की जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी नुपेक्षी कदा राम दासाभिमानी, म्हणजे जे वचन मी तुम्हाला सांगतोय, जे सूत्र तुम्हाला सांगतोय ते तुम्ही निश्चित माना की प्रभू रामचंद्र किंवा भगवंत परमात्मा त्याच्या भक्ताला सदैव सांभाळतो, प्रतिपाळ करतो, त्याचा अभिमान बाळगतो. दासाभिमानी म्हणजे दासाचा अभिमान बाळगतो आणि त्याची कधीही उपेक्षा करत नाही. म्हणजे आपण जर प्रभू रामचंद्रांच्या चरित्राचं जर स्मरण केलं तर आपल्याला हे आढळतं की प्रभूंनी अनेक आसुरी शक्तींचा, दैत्यांचा, राक्षसांचा नाश केलेला आहे, <clears throat> त्यांचा वध केलेला आहे. त्यावेळेला जे सुष्ट होते, जे ऋषीमुनी होते, चांगल्या प्रवृत्तीचे लोक होते, त्यांचं रक्षण केलेलं आहे, त्यांचा सांभाळ केलेला आहे, भक्तजनांचा सांभाळ प्रतिपाळ केलेला आहे. म्हणजे रामचंद्रांनी त्यांचे जे गुरु विश्वामित्र त्यांच्याकडून मंत्रदीक्षा घेतलेली आहे. म्हणजे जेव्हा विश्वामित्र दशरथ राजाकडे येतात आणि यज्ञामध्ये फार राक्षस लोक येऊन त्रास देत असतात, म्हणजे त्यांचे यज्ञ सगळे भंग कर किंवा जे काही तिथे तप चाललेलं आहे, यज्ञ चाललेला आहे, त्या यज्ञामध्ये काहीतरी आणून घाल, त्यांचे आश्रम उद्ध्वस्त कर, अशा पद्धतीने राक्षस लोक ऋषीमुनींना त्रास देत असतात. म्हणून विश्वामित्र दशरथ राजाला येऊन सांगतात की राम आणि लक्ष्मण यांना मी जरा यज्ञाच्या रक्षणासाठी घेऊन जातो. तर तेव्हा विश्वामित्र ऋषींनी प्रभू रामचंद्रांना सिद्ध मंत्राची दीक्षा दिलेली आहे. आणि यज्ञाच्या रक्षणासाठी जात असताना वाटेमध्ये एक वन लागतं, त्या वनामध्ये ताटिका नावाची राक्षसीण राहत असते. म्हणजे तिथे उग्र पक्ष्यांचे चाळे किंवा क्रूर श्वापदांची दाटी, घुबडांचे घुघुतकार, कोल्ह्यांची कोल्हेकुई, भुंग्यांचे झणझणणे, म्हणजे असं सगळं वर्णन आहे भावार्थ रामायणामध्ये. असं सगळं त्या वनामध्ये अतिशय भयानक असं वातावरण असतं, भयानक ध्वनी येत असतात सगळीकडून. तेव्हा विश्वामित्र रामचंद्रांना असं म्हणतात की प्रभू, या राक्षसीमुळे ही अशी भयानक अवस्था या वनाची झालेली आहे, तर आपण असं करूया, आपण मार्ग बदलूया. तर त्यावेळेला प्रभू म्हणतात की या ताटिकेला घाबरून जर आपण मार्ग बदलला तर मी आणि लक्ष्मण तुमच्या यज्ञाचं रक्षण तरी कसं करणार, त्यामुळे आपण या राक्षसीला सामोरे जाऊ. आणि त्यावेळेला विश्वामित्र ऋषी अतिशय आनंदित होतात आणि म्हणतात रामचंद्रांना की मी तुमची परीक्षा घेतली की तुमच्यामधलं धैर्य मी बघितलं, कारण ते शेवटी प्रभूंचे गुरु आहेत, कारण त्यांनी त्यांना मंत्रदीक्षा दिलेली आहे. सिद्ध मंत्राची दीक्षा ही विश्वामित्र ऋषींनी प्रभूंना दिलेली आहे, त्याच्यामुळे त्या अर्थाने ते त्यांचे गुरु आहेत. मग तेव्हा रामचंद्र विश्वामित्र ऋषींना म्हणतात की मी त्या राक्षसीचा वध करतो. असं म्हणून राम आणि लक्ष्मण विश्वामित्र ऋषी त्या वनामध्ये प्रवेश करतात, म्हणजे आज्ञा घेतात ते विश्वामित्रांची आणि त्याप्रमाणे ते वनामध्ये प्रवेश करतात. मग कोदंडधारी रामचंद्र आपला धनुष्याचा टणत्कार करतात. त्यावेळेला काय होतं, त्या आवाजाने मेरू मंदार दुमदुमतो, सप्तसागरांना उचंबळायला होतं त्यांचं पाणी, ते खवळतात, सृष्टी कापायला लागते, काळाला कंप सुटतो. म्हणजे आपण त्या दुसऱ्या चरणामध्ये समर्थांनी जे सांगितलं आपल्याला की पुढे देखता काळ पोटी थरारी, तसंच होतं. प्रभूंनी तो धनुष्याचा टणत्कार केल्यानंतर आकाशामध्ये कोंदटल्यासारखं होतं सगळं. हे सगळं झाल्यामुळे ताटिका राक्षसीचं जे अंतःकरण असतं ते थरथरायला लागतं. ती काय करते, ती वनातून थोडी बाहेर येते आणि राम लक्ष्मणांपुढे येऊन जिभल्या चाटत, रागाने भयानक आरोळी ठोकत आणि आपले विक्राळ तोंड उघडून ती राम आणि लक्ष्मण यांच्याकडे धावते. त्याला राम काय करतात, ते त्यांच्या धनुष्याची दोरी कानापर्यंत मागे खेचतात. जशी ते दोरी मागे खेचतात तसं ताटिकेचे प्राण सुद्धा खेचले जातात. आणि मग नंतर प्रभू तिच्यावर सिद्ध मंत्रांनी बाण सोडतात, तो तिच्या हृदयावर जाऊन आदळतो. त्या आघाताने ताटिका आरोळी ठोकून जमिनीवर धाडकन कोसळते. ती कोसळल्यामुळे काय होतं ह्याचं वर्णन भावार्थ रामायणामध्ये केलेलं आहे की भूकंप होतात, सागराचं पाणी उचंबळायला लागतं, वनचर सगळीकडे सैरावैरा धावायला लागतात, वृक्ष उपटले जातात, दगडांचं चूर्ण होतं, राक्षस भयभीत होतात, सर्वजण हाहाकार करायला लागतात.
आता इथे सूक्ष्म जर अर्थ बघितला तर प्रभू रामचंद्रांनी ताटिकेचा वध केला, पण एकीकडे तिच्या त्रिविध तापांचं संकल्प विकल्प आणि पाप आणि पुण्य हे सगळं छेदून निर्विकल्प अवस्थेमध्ये त्यांनी तिचा वध केलेला आहे. म्हणजे तिचा देहाभिमान, तिच्यामधलं जीवत्व बंधन आणि मीपणा यांचा नाश प्रभूंनी केलेला आहे, वध केलेला आहे. आणि कोदंडधारी अशा प्रभू रामचंद्रांनी ताटिकेचा वध करून प्रत्यक्ष काळाच्या मध्ये सुद्धा, म्हणजे काळाला कापरं भरलं इतक्या पद्धतीने प्रभूंनी ताटिकेचा वध केलेला आहे, जी भयानक अशी राक्षसी होती. ताटिकेचा वध झाल्यानंतर देवांनी आकाशामध्ये गर्दी केली. आपापल्या विमानामध्ये बसून देव प्रभूंवर पुष्पवृष्टी करायला लागले. त्यांनी श्रीरामांची स्तुती करून त्यांचा जय जयकार केला. म्हणजे अशा पद्धतीने कोदंडधारी अशा प्रभूंनी धनुष्यबाणाच्या साहाय्याने ताटिकेचा वध केला, ऋषीमुनींच्या यज्ञांचे आश्रमांचं रक्षण केलं, भक्तांचा सांभाळ केला, प्रतिपाळ केला, खर दूषण यांचा वध केला, त्रिशिरा नावाच्या राक्षसाचा वध केला, मारीचालाही मारलेलं आहे आणि अगदी शेवटी दारुण अशा झालेल्या युद्धामध्ये कुंभकर्णाचाही वध केलेला आहे आणि दशानन रावणाचा सुद्धा वध केलेला आहे, केवळ एका धनुष्याच्या साहाय्याने. आणि म्हणून समर्थांनी या श्लोकामध्ये प्रभूंना कोदंडधारी अशी उपमा दिलेली आहे. आणि सगळ्या राक्षसांचा, असुरी प्रवृत्तींचा, दुष्ट प्रवृत्तींचा, खल प्रवृत्तींचा नाश करून, वध करून प्रभूंनी सर्व देवता, यक्ष, किन्नर, ऋषीमुनी, भक्तजन ह्या सगळ्यांना अभय दिलेलं आहे, त्यांचं रक्षण केलेलं आहे, त्यांचा प्रतिपाळ केलेला आहे, त्यांचा सांभाळ केलेला आहे, त्यांची उपेक्षा केलेली नाही आहे. आणि हेच सूत्र सांगताना समर्थ या श्लोकामध्ये म्हणतात की दिनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी, जनावाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.